अहमदनगर येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश क्रमांक एक एम ए बरालिया यांच्या न्यायालयाने शहर बँक अपहार प्रकरणातील आरोपी विजय विष्णुदास मर्दा यांना नुकताच तीनही प्रकरणात जामीन मंजूर केला. सन दोन हजार अठरामध्ये doctor Rohini Sinare, doctor Ujjwala Kawade, doctor Vinod Shrikhande यांच्या तक्रारीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे एम्स हॉस्पिटल उभारण्याच्या प्रोजेक्टमध्ये तीनही व्यक्तींच्या नावे बनावट कर्ज प्रकरणे करून त्यांचे बनावट कागदपत्रे, बनावट सह्या करून सदरची कर्ज प्रकरणे मंजूर झाल्यानंतर बँक अधिकारी आणि संचालक यांच्याशी संगनमत करून आरोपी डॉक्टर निलेश शेळके यांनी प्रत्येकी पाच कोटी पंच्याहत्तर लाख रुपये असा एकूण सोळा कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याबाबतच्या तीन वेगवेगळ्या स्वतंत्र तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. त्या प्रकरणात तपासादरम्यान सर्व हिशोब आणि कागदपत्रे ही वैधानिक लेखापरीक्षणास पाठवण्यात आली होती. त्याचा अहवाल सन दोन हजार एकवीस मध्ये प्राप्त झाला. त्या अहवालानुसार आणि दाखल तक्रारीनुसार या प्रकरणांमध्ये आरोपी शेळके यांचे कायदेशीर सल्लागार आणि सी ए विजय विष्णुदास मर्दा यांचा सहभाग आढळून आलेला होता आणि प्रकरणात फिर्यादी पक्ष आणि आरोपी पक्ष यांच्या वतीने त्यांनी सी ए म्हणून काम केले होते. त्याद्वारे मुख्य आरोपी निलेश शेळके यांच्याशी संधान बांधून फिर्यादी यांना फसवण्याच्या उद्देशाने विजय मर्दा यांनी गुन्हा केला असल्याचे तपास आढळून आल्याचा आरोप त्यांच्यावर फिर्यादी पक्ष आणि पोलिसांनी केला होता. त्या-, त्यानुसार त्यांना तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली. तेव्हापासून अंदाजे दीड महिना विजय मर्दा हे वरील तीनही स्वतंत्र प्रकरणामध्ये कारागृहात होते. त्यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश गुगळे यांनी सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर करून प्रकरणात आरोपी विजय मर्दा यांचा सहभाग हा केवळ अनुमानावरून काढलेला आहे आणि त्यास प्रथमदर्शनी समर्पक असा पुरावा दिसून येत नाही. त्याचप्रमाणे अपहाराची कोणतीही रक्कम हस्ते परहस्ते आरोपी मर्दा यांना आल्याचे आढळून येत नाही. तसेच दाखल गुन्ह्यात लावण्यात आलेली कलमे ही विजय मर्दा यांना लागू होत नाहीत असा युक्तिवाद केला. वरील कायदेशीर बाजू, उपलब्ध पुरावा आणि सादर करण्यात आलेला युक्तिवाद या सर्वांचे अवलोकन करून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अहमदनगर यांनी सी ए विजय मर्दा याने वरील तीनही प्रकरणात जामीन मंजूर केला. आरोपीतर्फे ॲडव्होकेट सतीश गुगळे आणि ॲडव्होकेट अरविंद काकाणी यांनी काम पाहिले. त्यांना advocate Chandrakant Bhosale, advocate Akshay Gabare, advocate Ajit Chormale, advocate Harshad Tangde, advocate Abhishek Mhaske यांनी सहकार्य केले.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.